गाड्या सोडा, वेळ लावू नका. 23, 24, 25 खाले गावठी अ गटाचे बैलगाडी मालक पहिले 8 गट गाड्या झुपायला घ्या. गावठीवाले पहिले 8 गट गाड्या झुपायला घ्या, वेळ लावू नका. पहिले 8 गटाचे बैलगाडी मालक गावठीवाले गाड्या झुपायला घ्या. होय, गावठीचे बैलगाडी मालक गाड्या झुपणार आहे का? पहिल्या 8 गटाचे बैलगाडी मालक गाड्या पारदिशी झुपा, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 23 सुटला आणि 23 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक बाहेर गेला, दोघात लढत चालव पड्याल कोळकेवाडीकर आणि आर्याल बोरगरकर. अतिशय सुंदर अशी पलीकडे गाडी पळते. शिवानी चतुर्थ निर्विवाद वर्चस्व. हय, बाहेर गेलेली गाडी राखीव तासाने येऊ द्या. इद्या निकाल द्या. गाड्या क्रमांक 23 चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी वाघजाई प्रसन्न रमेश नाना राणे कोळकेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या ऋतिक ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.